सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता सकाळचे 8:45 वाजलेले आहेत आणि आता मी स्वयंपाकाला लागायला लागली आहे. आणि आज स्वयंपाकामध्ये मी कारल्याची भाजी बनवायला लागली आहे आणि माझी कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. तर चला दाखवते मी तुम्हाला कशी कारल्याची भाजी बनवते मी ते. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी ही आता ही 5 ताजी कारली घेतलेली आहेत आणि आता ही उभी चिरून घेते. कारल्यामध्ये जर बी असतील ना तर ते बी सगळे काढून घ्यायचे, कारण ते बी ना मध्ये मध्ये येतात, त्याच्यामुळे ह्यातले जर निबार बी असतील तर ते सगळे काढून घ्यायचे आणि कोवळे असतील तर मग काय नाही. आता ह्या कारल्यामध्ये असे कोवळेच बी आहे, त्याच्यामुळे ते ठेवले ते चालतात. आणि कारल्याची भाजी आरोग्यासाठी खूप चांगली असते, त्याने ना पित्त होत नाही, पित्त असेल तर ते कमी होतं. त्याच्यामुळं कारल्याची भाजी आठवड्यातनं एकदा तरी खाल्लीच पाहिजे. मी बनवलेली कारल्याची भाजी आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते खूप. आता ह्या कारल्यातले बी जरा थोडे निब्बार वाटतायत, त्याच्यामुळे मी आता हे बघा हे सगळे काढून घेतलेले आहेत. ह्या चिरलेल्या कारल्यांना मी आता मीठ लावून घेते. हे बघा हे असं मीठ लावून घ्यायचं आणि अर्धा तास असं व्यवस्थित लावून ठेवायचं. बाकीचा मसाला तयार होईपर्यंत मीठ लावलं ना म्हणजे कारल्यातला कडूपणा कमी होतो. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी हा कांदा, लसूण, गूळ, हिरवी मिरची, धोंडफूल, 2-4 लवंगा काढलेल्या आहेत, हे लिंबू आहे, 2 मिरे आहेत, 2 मिरे काढलेले आहेत, ही दालचिनी आणि खोबरं काढलेले, त्यानंतर हा अर्धी वाटी शेंगदाणे आहेत आणि ही कोथिंबीर आहे. अर्धा तास झालेला आहे आणि कारल्याला मीठ लावलं होतं. आता कारल्यामध्ये मीठ, आता पाणी सुटलेलं आहे बघा कारल्याला, हे बघा पाणी सुटलेले आहे. कांदा आता चांगला भाजत आलेला आहे आणि त्यात मी आता हिरव्या मिरच्या टाकायला लागली आहे. आणि ही अर्धा चमचा हळद.
ही लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. आणि हे मीठ लावलेलं कारलं मी चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता हे लिंबाच्या फोडी टाकते आणि हा गूळ. आणि चवीनुसार मीठ. हा अर्धा चमचा घरी बनवलेला गरम मसाला. आता जो मी हा मसाला काढलेला आहे, म्हणजे हे धोंडफूल, मिरं हे सगळं बारीक करून घेते आणि ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्यामध्ये बारीक करते. हे बघा, शेंगदाण्याचा आणि गरम मसाल्याचा मी कूट केलेला आहे आणि आता हा टाकून घेते. आणि थोडंसं पाणी ओतणार आहे मी, जास्त नाही पाणी ओतणार. आणि ही वरून अशी मस्त कोथिंबीर. पाणी ओतणार. अशा पद्धतीने कारल्याची भाजी केलेली ना कडू कमी होते आणि छान होते बघा. हे बघा, कारलं आता तयार झालेले आणि कारलं छान शिजलेले. जास्त पातळ पाणी असलेलं कारलं नाही चांगलं लागत, असंच कारलं छान लागतं.